बातमी आहे बुलढाण्यामधून. बुलढाण्यामध्ये Pune पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती झाली आहे. चार चाकीने दुचाकी स्वाराला उडवलं आहे. अपघातात वैभव शिंदे या तरुणाचा मृत्यू झालाय. खरा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. Pune पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती बुलढाण्यात झाली. बुलढाण्यामध्ये तरुणाला चिरडण्यात आलंय, यामध्ये त्या तरुणाचा मृत्यू झालाय.
वि-, विनम्र विक्रम नागनानी हा गाडी चालवत होता असे त्यांनी त्याच्या पुढे पुढील जबाबात सांगितले. त्यावरून त्याची खात्री केली आणि त्याच्या जे गाडीमध्ये तीन चार लोक मुलं बसले होते त्यांच्यापुढे पण विचार केला आणि त्या गाडी मालक होते राकेश नागनानी याच्यापुढे पण याच्यापुढे पण विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली दिली, हो मी तो विनम्र ना विनम्र नाग नागनानी हाच मुलगा गाडी चालवता. त्यावरून त्याला निष्पन्न केले, त्याने सुद्धा कबूल दिली. त्यावरून ते गाडी वगैरे ताब्यात घेतली, त्याला आरोपीला अटक केली, पोलीस न्यायालयात दाखल केले, न्यायालयातून एम सी आर झाला.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
बुलढाण्यामध्ये पुन्हा एकदा Pune पोर्श कार अपघात प्रकरणाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि मी या शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन समोर आहे आणि या शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खामगाव शेगाव रोडवर दोन जुलै रोजी या ठिकाणी अपघात झाला आणि एका धनाढ्याच्या मुलाने आपल्या कार खाली दुचाकी स्वाराला चिरडलं. अक्षरशः अपघातानंतर या दुचाकी स्वाराचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र तीन तारखेच्या मध्यरात्री दरम्यान दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये या ठिकाणी चालक जो आहे वाहन चालकच बदलण्यात आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पोर्श Pune कार प्रकरणाची पुनरावृत्ती या ठिकाणी झालं की काय, बापाने या ठिकाणी आपला पैशाचं वजन वापरून त्याचबरोबर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून दबाव आणून पोलिसांकडून हा कार चालकाचा आरोपी जो आहे तो बदलण्यात आल्याची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे तब्बल पंधरा दिवसानंतर शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना जाग आली आणि त्यांनी सोळा जुलै रोजी खरा आरोपी शोधून त्याच्यावरती रीतसर गुन्हा दाखल केला आहे. मात्र पंधरा दिवसापासून शेगाव ग्रामीण पोलिसांना हा आरोपी मिळाला नव्हता का, असा संतप्त सवाल जो आहे तो या ठिकाणी विचारला जातोय. अमान उल्ला खान नामक कार चालक या ठिकाणी बदलण्यात आला होता. खऱ्या अर्थानं विनम्र नागवानी नामक हा चालक या ठिकाणी होता. ज्या वेळेस अपघात झाला त्यावेळेस पोलीस कर्मचारी स्वतः अपघातस्थळी दाखल झाले होते. त्यांनी आपल्या डोळ्यांनी कार चालकासह कारमध्ये बसलेल्या लोकांची ओळख पटवली होती. मात्र एवढं सगळं झाल्यानंतरही रात्री दरम्यान जेव्हा गुन्हा दाखल होतोय दोन तारखेला म्हणजेच तीन तारखेच्या सकाळी, त्या दरम्यान रात्री एक वाजता हा गुन्हा दाखल होत असताना आरोपी बदलला कसा जातो प्रश्न या निमित्तानं उपयोगी होत असलेलं चित्र बुलढाण्यामध्ये पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.